मी आलो होतो चाफेमधली वाडी येथे. कापणीचा हंगाम सुरू होता. त्याचबरोबर यांची पेंडी पावसाने ऐनवेळी ओली केल्यामुळे सुकायला हे लोक नेत होते. आणि आतमध्ये दोन लेडीज लोखंडी स्टूलला पाटा बांधून त्याच्यावरती झोडत होते. अशा प्रकारे भाताची गाळण केली जाते. हे काम मेहनतीचं आहे, पण संगीत ऐकत ऐकत या कामाचा आनंद लुटला जातो. हा त्यांचा डी जे आहे म्हणावं खऱ्या अर्थाने. आणि भात झोडताना ना बारीक सारीक कसू डोळ्यात, नाकात, तोंडात जाण्याची शक्यता असते, म्हणून त्यांनी नाकाभोवती रुमाल, टॉवेल बांधलेला आहे. पहा ना कशा प्रकारे झोडत आहेत. संगीत ऐकत ऐकत अशा कामाचा ना आनंद घेऊ शकतो हे इथं लक्षात येतो. हे जे हिरवं पिवळं दिसतंय हे शेतकऱ्याचं खऱ्या अर्थाने सोनं आहे आणि या हे सोनं मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, प्रतीक्षा करावी लागते. तुम्ही पाहू शकता, छान वाटतंय. हे पहा शेतकरी बांधव, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा कसा अप्रतिम.